MH मराठीच्या बातमीनंतर पागीरवाडी येथील हळकुंडे परिवाराची माजी आमदार वैभवराव पिचड यांनी प्रत्यक्ष भेट घेतली आहे. तसेच आवश्यक ती मदत करू असा धीर देत भारतीय जनता पक्ष कार्यालय अकोले येथे वैभवराव पिचड मित्रमंडळाच्या वतीने हळकुंडे परिवाराला संसार उपयोगी वस्तू, किचनमध्ये स्वयंपाकाला लागणारे सर्व साहित्य, महिनाभर पुरेल इतका किराणा माल, भाजीपाला आणि घरासाठी लागणारे साहित्य उपलब्ध करून देण्यात आले. गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्यानं संपूर्ण घराची राख रांगोळी झाली आहे. त्यामुळं पागीरवाडीतील हळकुंडे कुटुंबाला सामाजिक संस्थांनी, दानशूर व्यक्तींनी शक्य होईल ती मदत करावी असे आवाहन माजी आमदार वैभव पिचड यांनी केलं आहे. यावेळी अमृतसागर दूध संघाचे व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे, भाजपा तालुकाध्यक्ष यशवंतराव आबाळे, चक्रधर सदगीर, सचिन जोशी, साहेबराव दातखिळे, सचिन उगले, अशोक आवारी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, MH Marathi, Akole, Ahmednagar.